अवधूत चिंतन श्री गुरूदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण हा मंत्र म्हणतो, पण या मंत्राचा नेमका अर्थ माहिती आहे का आपल्याला? चला आपण जाणून घेऊया. भगवान श्री दत्तप्रभू हे साक्षात परिपूर्ण परब्रह्म आहेत. जगन्नियंता श्री भगवंतांचे अभिन्न गुरुस्वरूप म्हणजे श्री दत्तप्रभू. म्हणूनच त्यांना जगद्गुरू म्हणतात. शरणागत वत्सल अशी दत्त महाराजांची ख्याती आहे. श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रय देवताचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री श्री दत्तात्रय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितीचा निर्देशक आहे. तो त्रिगुणात्मक म्हणजेच सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. म्हणूनच त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त असे म्हटलेले आहे. संपूर्ण विश्वाचे गुरुपद श्री दत्तात्रयांना बहाल केले आहे. सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचे निर्दालन, धर्माचे पुनरुज्जीवन, सामाजिक संतुलन आणि विश्वाचे कल्याण यासाठी परमात्मा अवतार घेतो. परमात्म्याचे आत्म्याशी असलेले एकत्व, अविनाशी गुरुतत्व आणि अपरोक्ष अनुभूती हे प्रमुख वैशिष्ट्ये मांडले आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा महामंत्र मांडला गेला असून कोट्यावधी भाविक भक्तगण असंख्य वेळा या मंत्राचे पठण करतात, जप करतात. या महामंत्राचा अर्थ अद्भुत असाच आहे. परंतु दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा नेमका अर्थ तरी काय हे आपल्याला माहिती आहे का? चला तो आज आपण जाणून घेऊयात. या मंत्रामध्ये पहिला दिगंबर शब्द म्हणजे खरा मी, त्याचे अनुसंधान. मी देह नाही, मी आत्मा आहे. तो आत्मा म्हणजे शुद्ध अहम. तो साक्षी आहे, निर्विकार आहे, आनंद अनंतरूप आहे. पहिल्या दिगंबरा या शब्दाने त्या शुद्ध अहमला हाक मारली जाते. दुसऱ्या दिगंबरा या शब्दाने परब्रह्माचे अनुसंधान केले जाते. आपल्या भोवती जे सर्व काही विश्व दिसते आहे ते केवळ भासणारे आहे. वस्तुतः ते सर्व एकमेव भगवंतच आहेत, परब्रह्मच आहेत. परब्रह्मानेच ही अनेक भासणारी रूपे धारण केली आहेत. त्या परब्रह्माला दुसऱ्या दिगंबरा शब्दाने हाक मारली जाते. श्रीपाद श्रीवल्लभ भगवंतांचे सगुण साकार रूप आहे. ते भगवंताचेच अवतार आहेत. त्यांना संबोधन केले आहे. चौथ्या दिगंबर या शब्दाने प्रार्थना केली आहे. माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा, मला लवकर आपल्याजवळ न्या, आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या. मी देह असे जे मला वाटते आहे तो माझा भ्रम आहे. तो भ्रम नाहीसा करा. अहं ब्रह्मासी हा अनुभव मला येऊ द्या. आपल्यासारखी दिगंबर स्थिती मलाही द्या, अशी प्रार्थना चौथ्या दिगंबरा शब्दात असल्याचे सांगितले जाते. दत्त म्हणजे आपणच ब्रह्म आहोत, मुक्त आहोत, आत्मा आहोत, अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे असा. दिगंबर म्हणजे अंबररूपी व्याप्त प्रकाशात म्हणजेच मोक्षात विलीन होईपर्यंत म्हणजेच गंतरात जाईपर्यंत निरंतर साथ देणारे तत्व. श्रीपादमधील श्री म्हणजेच ईश्वराशी अविनाशी तत्व. अशा ईश्वररूपी अविनाशी तत्वाच्या म्हणजेच श्री तत्वाच्या चरणापर्यंत नेणारे तत्व म्हणजेच श्रीपादरूपी दत्ततत्व. वल्लभ म्हणजे भय निर्माण करणाऱ्या वलयांकित त्रासदायक लहरींपासून ब्रह्मांडांचे रक्षण करून जीवांना अभय देणारे तत्व म्हणजेच वल्लभरूपी दत्ततत्व. आज आपल्याला या मंत्राचा अर्थ माहिती झाला. चला तर मग सगळे मिळून बोलूया, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच माझ्या चॅनेलचे नवीन नवीन व्हिडिओ ऐकायचे असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.